चॅम्पियन ट्रॉफीचे वेळापत्रक जाहीर. चॅम्पियन ट्रॉफीमध्ये भारताचे वेळापत्रक जाहीर. भारताचे सामने कधी, कुठे खेळवले जाणार आहेत, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, I C C champion trophy hybrid मॉडेलवर आयोजित करण्यात येणार असल्याचे I C सीने काही दिवसापूर्वी स्पष्ट केले आहे. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी भारतीय संघाला पाकिस्तानात जाण्याची गरज नाही. मात्र I C सीने अद्याप त्याच्या वेळापत्रकाबाबत कोणतीही माहिती दिली नाही. अलीकडे चॅम्पियन ट्रॉफीच्या वेळापत्रकात मीडिया रिपोर्ट्समध्ये मोठी माहिती समोर येत आहे. त्यांचे संपूर्ण वेळापत्रक आणि भारतीय संघाच्या सामन्याची संपूर्ण माहिती रिपोर्टमध्ये साझा करण्यात आली आहे. तर रिपोर्टच्या मा माहितीनुसार चॅम्पियन ट्रॉफी एकोणीस फेब्रुवारीपासून सुरू होत आहे. या स्पर्धेतील पहिला सामना यजमान पाकिस्तान आणि न्यूझीलंड यांच्यात होऊ शकतो. यानंतर वीस फेब्रुवारी रोजी भारत विरुद्ध बांगलादेश सामना होणार आहे. तर भारताचा सामना पहिला बांगलादेश विरुद्ध होणार आहे, तो वीस फे फेब्रुवारी रोजी. यानंतर भारत त्यांचा दुसरा सामना तेवीस फेब्रुवारी पाकिस्तान विरुद्ध खेळणार आहे. भारत साखळी फेरीचा शेवटचा सामना म्हणजे दोन मार्च न्यूझीलंड विरुद्ध खेळणार आहे. मात्र हायब्रिड मॉडेलनुसार भारताचे सामने कुठे खेळवले जातील हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. तर भारताचे सामने दुबईत आयोजित केले जाऊ शकतात असे मानले जात आहे. या स्पर्धेचा पहिला सेमीफायनल चार मार्च, दुसरा सेमीफायनल पाच मार्च आणि फायनल सामना नऊ मार्चला होणार आहे.